परळीतले व्यापारी महादेव मुंडेंच्या पत्नी Dnyaneshwari Munde मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचलेत आणि या भेटीदरम्यान मुंडे कुटुंबीय आपली सर्व कैफियत मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहेत. एकवीस दिवसानंतरही महादेव मुंडेंचे मारेकरी मोकाट आहेत आणि त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी घेऊन Dnyaneshwari Munde मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो Dnyaneshwari Munde सीएम फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेल्या आहेत. या भेटीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam TV पाहतोय. भेट घेत तर महादेव मुंडेंच्या पत्नी Dnyaneshwari Munde फडणवीसांच्या भेटीला पोहोचलेल्या आहेत आणि या भेटीमध्ये आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संपूर्ण प्रकरण जे आहे, त्यांची जी मागणी आहे ते शांतपणे ऐकून घेत आहेत. त्यावर त्यांनी एसआयटी चौकशीची देखील आदेश फडणवीसांनी दिलेले आहेत. व्यापारी महादेव मुंडेंच्या पत्नी Dnyaneshwari Munde यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे आणि या भेटीचे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam टीव्हीवर पाहतोय. या भेटीमध्ये संपूर्ण मुंडे कुटुंबीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समोर बसलेले आहेत, त्यांची मुलं देखील समोर बसलेली आहेत आणि या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, Dnyaneshwari Munde सीएम फडणवीसांची भेट घेत आहेत, आपली संपूर्ण कैफियत मांडतायत, काय सांगाल?
नक्कीच महादेव मुंडे यांच्या पत्नी Dnyaneshwari Munde यांनी खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आणि जो काही झालेला सर्व प्रकार आहे त्यानंतर केसमध्ये कशा पद्धतीने उशीर केला, तपास केला नाही, या सगळ्या संदर्भातली सविस्तर माहिती आहे ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेली आहे. आणि यानंतरून Dnyaneshwari Munde यांनी प्रामुख्याने एक मागणी केली होती की या संदर्भात एसआयटी स्थापन करण्यात यावी आणि त्यानंतर तात्काळ मुख्यमंत्र्यांनी देखील एसआयटी आहे ती स्थापन करण्याचा आदेश आहे ते देण्यात आलेले आहेत. पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली खरं तर ही एसआयटी स्थापन करण्यात आलेली आहे आणि या एसआयटीच्या माध्यमातून आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये सर्व तपास आहे तो केला जाणार आहे.
हम्म धन्यवाद गणेश.
त्यामुळे आता एसआयटीच्या
एकंदरीत पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली एसआयटीची चौकशी होणार असल्याची माहिती तुम्ही दिलेली आहे, धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.